हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास श्रावण, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची अमावस्या तिथी आहे, जी अहोरात्र असणार आहे. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो मघा नक्षत्र आहे. मध्यरात्री बारा वाजून वीस मिनिटानंतर पूर्व फाल्गुनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शुभयोग आहे. सायंकाळी सहा वाजून वीस मिनिटानंतर सिद्ध योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो चतुष्पाद करण आहे. सायंकाळी सहा वाजून एकवीस मिनिटानंतर नागकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य आपल्या सिंह राशीत असेल, चंद्र सिंह राशीत, गुरु वृषभ राशीत, शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून एकावन्न मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्त मानसद्य भ्रमण द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमाण शालिवान शके एकोणीसशे शेहेचाळीस प्रभवादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संस्करे दक्षिणायने शरद ऋतू श्रावण मासे कृष्ण पक्षे सोमवार वासरे मघा नक्षत्रे शिवयोगे चतुष्पात करणे अमावस्या शुभतिथो वीर गोत्रात उत्पन्न कडाप्पा मोहपात दुरित क्षयद्वारा श्री पार्वती पती परमेश्वर पित्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर जे संकल्पाचे पाणी ते समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सायंकाळी सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्यात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे, तेव्हाच आपली सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय होईल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. मित्रांनो, अमावस्या असल्यामुळे कुठल्याही धार्मिक विधीसाठी आता मुहूर्त उपलब्ध नाही. प्रामुख्याने साखरपुडा, डोहाळ जेवण, बारसे करणे, जावळ काढणे, गृहप्रवेश करणे, तसेच उपनयन करणे, विवाह करणे, वास्तुशांती करणे, भूमिपूजन व पायाभरणी करणे, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करणे इत्यादी धार्मिक विधी येतात मित्रांनो. मित्रांनो, अशा वेळी आपण स्वतःहून वा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये, कारण तो मुहूर्त नसतो तेव्हा आपल्याला फलसिद्धी होणार नाही, आपला पैसा आणि वेळ वाया जाईल मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो, वर्ज्य दिवस आहे, दिवस चांगला नाही. दिनविशेष दर्श सोमवती पिठोरी अमावस्या आहे. या पिठोरी अमावस्येची पूजा आपल्याला करायची असेल तर पंडिताच्या माध्यमातूनच आपल्याला करावी लागणार आहे. आपण स्वतःहून ही पूजा करू शकणार नाही, करायची नाही मित्रांनो. तसेच बैलपोळा देखील आहे. बैलपोळा यावर माझा स्वतंत्र व्हिडिओ आहे. पिठोरी अमावस्यावर पण स्वतंत्र व्हिडिओ आहे, तो आपण पाहू शकता. मातृदिनावर आहे. तर बैलपोळ्यामध्ये एवढंच लक्षात ठेवायचं की आपण मातीच्या बैलांची किंवा चित्रावरील बैलांची पूजा करायची नाही. मातृदिन असल्यामुळे मित्रांनो, या पिठोरी अमावस्येच्या संबंधित आपल्या मातेचा मान सन्मान आणि त्यांचा आभार आपल्याला या ठिकाणी मानायचे आहे आपल्या आपल्या पद्धतीने. मित्रांनो, उद्या क्षमा करा, आज श्रावणी सोमवार शेवटचा पाचवा सोमवार आहे, त्यामुळे सातूचे शिवमोठ आपल्याला या शिवलिंगावर व्हायचे, पण त्याआधी आपण रुद्राभिषेक करणं गरजेचं आहे. नुसतंच पाणी ओतून शिवमोठ वाहणं याच्याने आपल्याला काही साध्य होणार नाही मित्रांनो. आणि सर्व स्त्री जातीने हे वाहायला हरकत नाही, काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करता येणार नाहीत. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहुकाळ सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये आपण आपली महत्वाची कामे शक्यतो टाळा, ती इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. प्रमुख वक्री ग्रहामध्ये शनी ग्रह सध्या वक्री आहे वर्षभर.
जसे जसा हा शनिग्रह आपल्याला असेल त्याप्रमाणे आपल्याला फळ मिळणार आहे, शुभ किंवा अशुभ. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असेल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिव महादेव.